आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मटकीला मोड कसे आणायचे, तेही एका रात्रीत. कारण सध्या हिवाळा चालू आहे आणि हवेमध्ये खूप गारवा आहे, त्यामुळे मटकीला किंवा इतर कुठल्याही कडधान्याला एका रात्रीत मोड येत नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक खास ट्रिक शेअर करत आहे, ज्यामुळे मटकी असो किंवा मूग किंवा इतर कुठलेही कडधान्य असो, त्याला अशा थंड वातावरणात म्हणजे हिवाळ्यात देखील अशा प्रकारे लांब सडक मोड आणता येतील. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत खूप साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत, ज्यामुळे मटकीला अजिबात चिकटपणा येत नाही किंवा वास देखील येत नाहीत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चला मग सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मटकी घेतली आहे. तर ही मटकी गावरान वाणाची आहे. ज्या मटकीचे दाणे अशा प्रकारे अगदी लहान असतील ती गावरान वाणाची मटकी आहे असे समजावे. तर ही मटकी चवीला देखील अगदी चवदार लागते, त्यामुळे विकत घेताना तुम्ही अशा प्रकारे या मटकीचे दाणे लहान असतील अशीच मटकी बघून घ्या. तर हायब्रिड वाणाची जी मटकी असते त्या मटकीचे दाणे थोडेसे मोठ्या साईजचे असतात. तर पहा, अशा प्रकारे इथे मी लहान साईजची म्हणजे गावरान वाणाची एक वाटी इतकी मटकी घेतली आहे. तर ही मटकी एका मोठ्या भांड्यामध्ये घालूया. तर ही मटकी अगोदरच चाळून पाकडून आणि निवडून घ्यावी, कारण यामध्ये घाण कचरा वगैरे असतो, शिवाय खडे देखील असतात, त्यामुळे ती व्यवस्थित निवडून घ्यावी. आता या मटकीमध्ये भरपूर पाणी ओतून हाताने अशा प्रकारे ही मटकी चोळून व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता, पाणी ओतून हाताने मी हलके चोळून घेत आहे. तर खूप सारी घाण या पाण्यावर तुम्हाला आलेली दिसत असेल आणि पाणी देखील खूप सारे घाण झालेले आहे. तर अशा प्रकारे ही मटकी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हाताने चोळून ही मटकी मी तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. तर आता मटकीला मोड आणण्यासाठी ही मटकी आपल्याला आठ ते दहा तासासाठी भिजत ठेवायची आहे. तर त्यासाठी इथे मी गॅसवर एका पातेल्यात भरपूर प्रमाणात पाणी गरम करायला ठेवले आहे. तर पाणी खूप जास्त गरम करायचे नाही, तर फक्त रूम टेम्परेचरपेक्षा हलकेसे कोमट होईल इतपतच आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचे आहे. यामुळे मटकीला लवकर मोड येण्यास मदत होते, शिवाय मटकीला कुबट वास देखील येत नाही. तर अशा प्रकारे या कोमट पाण्यामध्ये मी बोट हलकेच फिरवून घेत आहे. बोटाला सोसवेल इतपतच आपल्याला पाणी गरम करून घ्यायचे आहे. तर आता हे पाणी व्यवस्थित असे कोमट झालेले आहे. आता लगेचच हे पाणी या धुवून घेतलेल्या मटकीमध्ये ओतावे. तर येथे तुम्ही पाहू शकता, खूप जास्त प्रमाणात आपल्याला या मटकीमध्ये पाणी ओतायचे आहे, कारण मटकी भिजायला पाणी जास्त प्रमाणात लागते. तर येथे तुम्ही पाहू शकता, मटकी भिजून त्यावरती साधारण दीड बोट इतके पाणी आहे. तर एक लिटर पाणी या एक वाटी मटकीसाठी मी ओतून ठेवलेले आहे. तर आता यावर झाकण ठेवून साधारण आठ ते दहा तासासाठी ही मटकी व्यवस्थित भिजू द्यावी. मटकी चांगली मऊसर भिजली की लवकर मोड येतात. तर आता हे झाकण ठेवून आठ ते दहा तासासाठी बाजूला ठेवून दिलेले आहे. आठ ते दहा तास झालेले आहेत. आता यावरील झाकण काढून पाहूया.
तर येथे तुम्हाला दिसत असेल या पाण्यावरती थोडासा फेस तुम्हाला दिसत असेल. या फेसामुळेच मटकीला आंबट आणि कुबट वास येऊ शकतो. शिवाय मोड आल्यानंतर ती मटकी देखील चिकट होते, त्यामुळे हे जे पाणी आहे ते काढून टाकावे. तर आता ह्या मटकीतील पाणी मी काढून टाकले आहे. तर आता यामध्ये पाणी ओतून ही मटकी पुन्हा हाताने हलके चोळून व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते आहे, पहा मटकी अगदी छान अशी भिजलेली आहे. तर या मटकीची साल आहे ती पूर्णपणे अशा प्रकारे फुललेली तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारे मटकीची साल थोडीशी ओपन झालेली तुम्हाला दिसली की समजावे मटकी चांगली भिजलेली आहे. यामुळे मटकीला मोड देखील लवकर येतात. तर आता हे फेस आलेले पाणी काढून टाकून पुन्हा यामध्ये मी दुसरे पाणी ओतून ही मटकी दोन वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. तर आता ही धुवून घेतलेली मटकी एका चाळणीवर काढून यातील पाणी पूर्णपणे निथळून काढावे. साधारण दोन ते तीन मिनिटे हे असेच ठेवून द्यायचे आहे, म्हणजे यातील पाणी पूर्णपणे निथळले जाते. तर आता दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत आणि मटकीतील पाणी पूर्णपणे निथळलेले आहे. तर ही मटकी चाळणीमध्ये मी अशा प्रकारे व्यवस्थित हलवून पाहते आहे. तर आता यातले पाणी पूर्णपणे निथळून या टोपामध्ये गळून पडलेले आहे. तर आता ही भिजवलेली मटकी मोड आणण्यासाठी ठेवायची आहे. तर त्यासाठी आपण एक खास ट्रिक वापरणार आहोत, ज्यामुळे या थंडीच्या वातावरणात देखील मटकीला फक्त एका रात्रीत मोड येतात. त्यासाठी आपण कुकरमध्ये मटकी ठेवून एका रात्रीत मटकीला मोड काढणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कुकरचा एक डबा घेतला आहे. या डब्याच्या तळाशी एक सुती कापडाची जाडसर घडी करून अशा प्रकारे ठेवली आहे. आता ही भिजवलेली जी मटकी आहे ती या डब्यामध्ये या कपड्यावर अशा प्रकारे घालायची. तर ही मटकी मी या डब्यामध्ये हाताने अशा प्रकारे व्यवस्थित एकसारखी करून घेतली आहे. आता या मटकीवर पुन्हा एक सुती कापडाची अशा प्रकारे घडी ठेवावी. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर कुकरच्या डब्याच्या तळाशी एक सुती कापडाची जाडसर घडी आणि नंतर त्यावर मटकी घालून त्यावर अशा प्रकारे एक पातळसर अशी सुती कापडाची घडी मी ठेवली आहे. तर आता गॅसवर कुकर प्रीहीट करायला ठेवावा. तर पाच मिनिटे कुकर व्यवस्थित गरम करून घेतला की तो अशा प्रकारे स्टँडवर ठेवून द्यायचा आहे, म्हणजे तो लवकर थंड होणार नाही. तर आता या कुकरच्या तळाशी अशा प्रकारे एक वाटी किंवा प्लेट तुम्ही ठेवू शकता. आता या वाटीवर हा कुकरचा डबा अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे, ज्यामध्ये आपण भिजवलेली मटकी घातली होती. तर आता या डब्यावर अशा प्रकारे एक प्लेट ठेवून द्यायची आणि ती व्यवस्थित गच्च बसेल अशा प्रकारे थोडीशी दाबून घ्यायची. आता पुन्हा त्यावर एक जाडसर अशी सुती कापडाची घडी ठेवावी. आता कुकरला झाकण लावावे आणि हे कुकर रात्रभरासाठी असेच ठेवून द्यायचे आहे. तर कुकर अशा प्रकारे एका स्टँडवर ठेवावे, जेणेकरून खालच्या बाजूनेही त्याला थंडावा लागणार नाही.
तर इथे काय होते, भिजवलेल्या मटकीचा ओलसरपणा आणि कुकर प्रीहीट केल्यामुळे त्याची उष्णता निर्माण होऊन या कुकरमध्ये दमटपणा निर्माण होतो आणि मटकीला लवकर मोड येतात. तर रात्रभरासाठी इथे मी हा कुकर असाच ठेवून दिलेला होता. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे कुकर मी उघडून पाहते आहे. तर पाहू शकता या कुकरच्या मध्ये थोडीशी बाष्प निर्माण झालेली आहे. तर या कुकरच्या डब्यावरील झाकण आणि कपडा व्यवस्थित काढून घ्यावा. तर इथे तुम्ही पाहू शकता एका रात्रीत या मटकीला किती छान असे मोड आलेले आहेत, तेही हिवाळ्यात. तर पहा, ही मटकी अजिबात चिकट झालेली नाही किंवा याचा अजिबात कुबट वास किंवा आंबट वास येत नाही. अगदी मोकळी सळसळीत अशी या मटकीला मोड आलेले आहेत. तर पाहू शकता अगदी छान असे एका रात्रीत हिवाळ्याच्या थंडगार वातावरणात देखील या मटकीला कुकरमध्ये मोड आणता येतात. याच पद्धतीने तुम्ही मूग किंवा इतर कुठल्याही कडधान्याला मोड काढू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.